राज्यातल्या प्रतिष्ठित लोकसभा मतदारसंघांपैकी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे Kolhapur. शिवछत्रपतींचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या Kolhapur मतदारसंघात उमेदवार कोण द्यायचा याबद्दल सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये बरीच चर्चा झाली. महाविकास आघाडीच्या वतीनं यावेळेला श्रीमंत shahu chhatrapati यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांच्या वतीनं शाहू महाराजांनी ही उमेदवारी स्वीकारावी यासाठी बरेच प्रयत्न करण्यात आले. स्वतः उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आधी जाऊन Kolhapur च्या न्यू पॅलेसमध्ये शाहू महाराज छत्रपती यांची स्वतः भेट घेतली होती. श्रीमंत shahu chhatrapati हे छत्रपती घराण्याचे 12वे वारस आहेत. ते नागपूरच्या भोसले घराण्यातून दत्तक आलेत. ते स्वतः उच्च शिक्षित आहेत. युवराज संभाजीराजे छत्रपती यांचे ते वडील. नागपूर आणि बंगळुरूमधून त्यांनी त्यांचं उच्च शिक्षण घेतलंय. शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती यांनी आपण निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं. शाहू छत्रपतींना उमेदवारी देण्यामागे महाविकास आघाडी आणि विशेषतः शरद पवारांची राजकीय खेळी आहे असं मानलं जातंय. Congress कडून शाहू महाराजांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणं हा मोठा राजकीय डाव आहे असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. शाहू छत्रपतींनी आतापर्यंत स्वतः एकही निवडणूक प्रत्यक्ष लढवलेली नाही. त्यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती यांनी 2009 मध्ये लोकसभेची आणि मालोजीराजे छत्रपती यांनी 2004 मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली होती. संभाजीराजे हे राज्यसभेचे नामनिर्देशित खासदारही होते. मात्र शाहू महाराज हे राजकीय निवडणुकीच्या रिंगणात फारसे दिसलेले नाहीत. 1990 मध्ये करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये Congress चे उमेदवार दिग्विजय खानविलकर यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार SR Patil उभे होते आणि shahu chhatrapati यांनी त्यावेळेला अपक्ष उमेदवार SR Patil यांचा प्रचार केला होता. 1998च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी Shivsena त प्रवेश केला, पण निवडणुकीला मात्र ते प्रत्यक्ष कधीही उभे राहिले नाहीत. शाहू छत्रपतींना उमेदवारी देताना विधानसभा मतदारसंघातल्या राजकीय बलाचाही विचार करण्यात आलाय. यापैकी 3 मतदारसंघामध्ये Congress चे आमदार आहेत. shahu chhatrapati हे छत्रपतींच्या घराण्यातील आहेत. त्यांच्याबद्दल जनमानसात आदर आहे. वयानंही ते ज्येष्ठ आहेत. त्यांच्याबद्दल लोकांमध्ये नकारात्मकता नाही आणि हाच त्यांचा जमेचा मुद्दा आहे आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात उमेदवार कोणीही असला तरी त्याचा प्रचार कोणत्या मुद्द्यांवर करायचा हाच मुख्य प्रश्न महायुतीपुढे असणार आहे.